Hi friends, S M Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अकरावी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती. तर या विषयाचे जे प्रकरण पहिले आहे चिटणीस, तर या प्रकरणाचा स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण या स्वाध्यायाचा question number first, question number second आणि क्वेश्चन नंबर थर्ड पाहिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच स्वाध्यायाचा क्वेश्चन नंबर सिक्स पाहणार आहोत. तर मग चला पाहूयात की क्वेश्चन नंबर सिक्स काय दिलेला आहे. तर क्वेश्चन नंबर सिक्स आहे बघा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. क्वेश्चन नंबर सिक्स काय दिलेला आहे? खालील विधाने सकारण स्पष्ट करा. आता या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी विधाने दिलेली आहेत आणि ती विधाने आपल्याला सकारण स्पष्ट करायची आहेत. त्यामध्ये बघा पहिले विधान दिलेलं आहे. पहिले विधान काय दिलेलं आहे ते आपण पाहू. चिटणीसाचे व्यक्तिमत्व विनम्र आणि आनंददायी असणे आवश्यक आहे. विधान काय दिलेलं आहे? चिटणीसाचे व्यक्तिमत्व विनम्र आणि आनंददायी असणे आवश्यक आहे. तर हे विधान आपल्याला सकारण स्पष्ट करायचे आहे. तर हे विधान आपण स्पष्ट करत असताना आपल्याला पुढील प्रमाणे ते स्पष्ट करता येईल. चिटणीसाचे व्यक्तिमत्व विनम्र आणि आनंददायी असणे आवश्यक आहे, कारण पहिले कारण आपल्याला सांगता येईल, चिटणीसाचा संस्थेशी संबंधित वेगवेगळ्या व्यक्तींशी संबंध येतो. त्यानंतर दुसरे कारण आपल्याला सांगता येईल, वेगवेगळ्या व्यक्तींबरोबर व्यवहार करताना चिटणीसाने विनम्रतेने वागावे, त्यामुळे संस्थेची प्रतिमा उंचावण्यास मदत होते. त्यानंतर पुढचे कारण काय दिलेलं आहे ते आपण पाहू. संस्थेचे काम अधिक कार्यक्षमतेने व प्रभावी करण्यासाठी चिटणीसाकडे अतिशय आनंददायी तसेच प्रभावी व्यक्तिमत्व असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या तीन कारणांद्वारे हे विधान स्पष्ट करता येईल. चिटणीसाचे व्यक्तिमत्व विनम्र आणि आनंददायी असणे आवश्यक आहे, कारण थोडक्यात काय की चिटणीस असतो तर त्या चिटणीसाचा चिटणीसाचा संस्थेशी संबंधित असणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींबरोबर चिटणीसाचा संबंध येत असतो. म्हणजेच थोडक्यात काय की चिटणीसाला त्या व्यक्तींबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे व्यवहार करावे लागतात. तर अशा वेळी चिटणीसाने त्या व्यक्तींशी काय वागलं पाहिजे, विनम्रतेने वागले पाहिजे की जेणेकरून आपली जी काही संस्था आहे तर त्या संस्थेची प्रतिमा समाजामध्ये उंचावण्यास काय होईल, मदत होईल. त्याचबरोबर संस्थेचे काम अधिक कार्यक्षमतेने त्याचबरोबर प्रभावी करण्यासाठी चिटणीसाकडे अतिशय आनंददायी तसेच प्रभावी व्यक्तिमत्व असणे काय असते, आवश्यक असते. तर अशा प्रकारे आपल्याला ही तीन कारणे देऊन हे विधान स्पष्ट करता येईल. त्यानंतर बघा पुढचे विधान काय दिलेले आहे ते आपण पाहू. आता नेक्स्ट विधान आहे, चिटणीस हा पगारी नोकर आहे. विधान काय दिलेलं आहे, चिटणीस हा पगारी नोकर आहे. आता हे विधान आपल्याला सकारण स्पष्ट करायचे असेल तर आपण पुढील प्रमाणे स्पष्ट करू शकतो. चिटणीस हा पगारी नोकर आहे कारण, पहिले कारण आपल्याला सांगता येईल, चिटणीस ही अशी व्यक्ती आहे जी पत्रव्यवहार सांभाळते तसेच एखाद्या व्यक्ती व संस्थेसाठी कारकुनी व प्रशासकीय कामे सांभाळते. त्यानंतर हेच विधान स्पष्ट करत असताना आपल्याला दुसरे कारण सांगता येईल ते म्हणजे चिटणीसाने त्याचा मालक व व्यवस्थापनाने जे काम दिले आहे तेच काम त्याने केले पाहिजे. त्यानंतर तिसरे कारण आपल्याला सांगता येईल, कायद्यातील तरतुदीनुसार चिटणीसाची नियुक्ती अनिवार्य किंवा ऐच्छिक असू शकते. तो संस्थेत पूर्णवेळ अथवा अर्धवेळ काम करू शकतो. चिटणीसाला एकतर पगार दिला जातो किंवा मानधन दिले जाते. आणि त्यानंतर चौथं कारण आपण सांगू शकतो, कायदेशीर दृष्टिकोनातून चिटणीस हा पगारी नोकर आहे. तर अशा प्रकारे या कारणा या कारणाद्वारे किंवा या कारण ही कारणे देऊन आपण हे जे काही विधान आहे तर ते विधान काय करू शकतो, स्पष्ट करू शकतो. त्यानंतर बघा पुढचे विधान दिलेलं आहे, व्यक्तीचीच नियुक्ती चिटणीस म्हणून केली जाते. विधान काय आहे, व्यक्तीचीच नियुक्ती चिटणीस म्हणून केली जाते. आता हे विधान आपण सकारण कसे कसे स्पष्ट करता येईल ते पुढील प्रमाणे पाहू. व्यक्तीचीच नियुक्ती चिटणीस म्हणून केली जाते कारण, पहिले कारण आपल्याला सांगता येईल, चिटणीसाची नियुक्ती ही व्यक्ती अथवा संस्थांकडून केली जाते. दुसरे कारण आपल्याला सांगता येईल, आधुनिक काळात चिटणीस पत्रव्यवहार करणे, महत्त्वाच्या नोंदी ठेवणे, सभांचे आयोजन करणे अशी अनेक कार्य चिटणीस करतो. त्यानंतर तिसरे कारण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे इतर कोणतीही संस्था कायद्याच्या तरतुदीनुसार एक व्यक्ती म्हणून ओळखली जात असली तरी ती चिटणीस म्हणून काम करू शकत नाही. आणि पुढचं कारण आपल्याला सांगता येईल, की कारण संस्थेकडे शरीर, आत्मा, भावना, निर्णय घेण्याची क्षमता, विचार करण्याची क्षमता नाही. म्हणजे थोडक्यात काय की एखादी संस्था असेल तर त्या संस्थेला कायद्यानुसार स्वतंत्र अस्तित्व प्राप्त झालेलं असले तरी देखील आपण त्या संस्थेची काय करू शकत नाही, चिटणीस म्हणून नियुक्ती करू शकत नाही, तर केवळ व्यक्तीचीच नियुक्ती चिटणीस म्हणून केली जाऊ शकते. कारण अशा संस्थेला जरी कायद्यानुसार स्वतंत्र अस्तित्व असले तरी संस्थेकडे शरीर, आत्मा, भावना, निर्णय घेण्याची क्षमता, विचार करण्याची क्षमता नसते. त्यामुळे आपण केवळ व्यक्तीचीच काय करू शकतो, चिटणीस म्हणून नियुक्ती करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळी कारणे देऊन हे विधान स्पष्ट करता येईल. त्यानंतर बघा पुढचे विधान आहे, चिटणीस कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यातील दुवा आहे. विधान काय आहे? चिटणीस कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यातील दुवा आहे. आता हे विधान आपण पुढीलप्रमाणे स्पष्ट करू शकतो. चिटणीस कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यातील दुवा आहे कारण, पहिले कारण आपल्याला सांगता येईल, प्रत्येक व्यवसाय संस्थेत चिटणीस हा व्यवस्थापन आणि कर्मचारी यांच्यातील दुवा समजला जातो. त्यानंतर दुसरे कारण आपल्याला सांगता येईल, संस्थेच्या विकासासाठी आणि वाढीसाठी चिटणीसाने विविध स्तरांवर व्यवस्थापन व कर्मचारी यांच्यामध्ये योग्य संवाद स्थापित केला पाहिजे. त्यानंतर पुढचे कारण आपल्याला सांगता येईल, वरच्या स्तरावर कार्यरत असणारे अधिकारी अत्यंत व्यस्त राहतात. संस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची मते, समस्या, मागण्या, तक्रारी समजून घेण्यासाठी ते कधीच त्यांच्या संपर्कात येत नाहीत. हा दुरावा भरून काढण्याचे काम चिटणीस करतो. तर अशा प्रकारे आपल्याला या तीन कारणांद्वारे हे विधान स्पष्ट करता येईल की चिटणीस कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यातील दुवा आहे. कारण का, तर थोडक्यात जे काही वरच्या स्तरावर कार्यरत असणारे अधिकारी असतील किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो, व्यवस्थापन असेल, तर या व्यवस्थापनांचा व्यवस्थापनाचा कर्मचाऱ्यांशी संबंध येत नाहीत. मग कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या असतील किंवा समस्या असतील किंवा तक्रारी असतील तर त्या तक्रारी किंवा समस्या किंवा मागण्या समजून घेण्यासाठी किंवा कर्मचारी व व्यवस्थापन यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित करण्याचं किंवा यांच्यामध्ये दुवा म्हणून कोणाकडून काम केलं जातं, तर चिटणीसाकडून काम केले जाते. त्यानंतर बघा पुढचे उदाहरण काय दिलेलं आहे ते आपण पाहू.
पुढचे उदाहरण आहे किंवा विधान आहे, खाजगी चिटणीसाची नेमणूक अतिव्यस्त व्यक्तीकडून केली जाते. विधान काय आहे? खाजगी चिटणीसाची नेमणूक ही अतिव्यस्त व्यक्तीकडून केली जाते. आता हे विधान आपल्याला काय करायचं आहे? सकारण स्पष्ट करायचे आहे. तर ते आपण पुढीलप्रमाणे स्पष्ट करू शकतो. खाजगी चिटणीसाची नेमणूक अतिव्यस्त व्यक्तीकडून केली जाते कारण, पहिले कारण आपल्याला सांगता येईल, खाजगी चिटणीसाची नेमणूक अतिव्यस्त व्यक्तीकडून केली जाते, जसे उद्योगपती, व्यापारी, व्यावसायिक यांच्याकडून पत्रव्यवहार सांभाळण्यासाठी व इतर दैनंदिन कामे करण्यासाठी खाजगी चिटणीसाची नियुक्ती केली जाते. त्यानंतर दुसरे कारण आपल्याला सांगता येईल, खाजगी चिटणीसाची नियुक्ती अतिव्यस्त व्यक्तीकडून केली जाते कारण त्यामुळे त्या व्यक्तींना त्यांच्या कामाकडे लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. आणि त्यानंतर पुढचे कारण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे खाजगी चिटणीस आपल्या मालकाचा प्रतिनिधी म्हणून काम करतो. खाजगी चिटणीसावर महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या विश्वासाने सोपवल्या जातात. तर अशा प्रकारे ही तीन कारणे देऊन आपण हे विधान काय करू शकतो, स्पष्ट करू शकतो की खाजगी चिटणीसाची नेमणूक अतिव्यस्त व्यक्तीकडून केली जाते कारण थोडक्यात काय की ज्या काय अतिव्यस्त व्यक्ती असतात तर त्या अतिव्यस्त व्यक्ती आपल्या कामामध्ये काय असतात, व्यस्त असतात. तर अशा वेळी या अतिव्यस्त व्यक्ती आपली जी काही कारकुनी कामे असतील किंवा दैनंदिन कामे असतील किंवा कमी महत्त्वाची कामे असतील तर ती कामे करण्यासाठी चिटणीसाची नियुक्ती करतात की जेणेकरून अतिमहत्त्वाच्या कामावरती त्यांना काय करता येईल, लक्ष केंद्रित करता येईल. तर अशा प्रकारे आपण हा जो काही क्वेश्चन नंबर सिक्स आहे तर तो क्वेश्चन नंबर सिक्स आणि क्वेश्चन नंबर सिक्समध्ये दिलेली जी काही वेगवेगळी विधाने आहेत तर ती विधाने सकारण कशी स्पष्ट करता येतील ते पाहिलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.